कर्क राशी दोन हजार चोवीस चा शेवटचा महिना डिसेंबर, मोठी भविष्यवाणी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. डिसेंबर दोन हजार चोवीस हा कर्क राशीच्या जातकांसाठी महत्त्वपूर्ण काळ असणार आहे. या महिन्यात तुम्हाला स्वतःच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल अनुभवायला मिळणार आहेत. तसेच काही क्षेत्रांत आव्हानांनाही सामोरे जावे लागणार आहे. तुम्ही जर का मनापासून विचार आणि कृती केली तर तुम्ही या महिन्यात अनेक महत्त्वाचे निर्णय यशस्वीपणे घेऊ शकणार आहात. हा महिना तुमच्या जीवनात आत्मपरीक्षण, सुधारणा आणि आत्मविकासासाठी उत्तम संधी घेऊन येणार आहे. एक. नोकरी आणि व्यवसाय क्षेत्र. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये कर्क राशीच्या जातकांसाठी व्यावसायिक जीवनामध्ये मोठ्या घडामोडी होणार आहेत. नोकरीत कामाचा ताण वाढणार आहे, परंतु यामुळेच तुमच्या कार्यक्षमतेला चाचणी मिळेल. तुमच्या मेहनतीला वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल, ज्यामुळे नवीन जबाबदाऱ्या आणि पदोन्नतीचे मार्ग खुले होतील. काहींना नवीन नोकरीच्या ऑफर मिळणार आहेत, विशेषतः ज्यांनी यासाठी पूर्वीपासून प्रयत्न केले आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना नवीन भागीदारी, मोठ्या डील्स आणि आर्थिक लाभ घेऊन येणार आहे. नवीन प्रकल्प सुरू करणे किंवा जुने प्रकल्प विस्तारण्याची संधी मिळणार आहे. मात्र नवीन गुंतवणूक करताना किंवा भागीदारांशी व्यवहार करताना कागदपत्रांची सखोल तपासणी करावी. कोणत्याही आर्थिक करारावर स्वाक्षरी करण्याआधी योग्य सल्लागारांचा सल्ला घ्या. तुम्हाला त्यामधले काही कळत नसेल तर तुमच्या वरिष्ठांशी संपर्क साधा. दोन. आर्थिक स्थिती. डिसेंबरमध्ये आर्थिक बाबतीत तुम्हाला सावधगिरीने पावले उचलावी लागणार आहेत. उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये वाढ होणार आहे. विशेषतः जे लोक स्वतंत्र व्यवसाय किंवा फ्रीलान्सिंगमध्ये आहेत त्यांना चांगले आर्थिक फळ मिळणार आहे. तुम्ही जे आर्थिक नियोजन पूर्वीपासून करत आला आहात त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला आता दिसणार आहे. या महिन्यात अपेक्षित खर्च देखील उद्भवणार आहेत. घरगुती खर्चात वाढ, आरोग्यावर होणारा खर्च किंवा नातेवाईकांना आर्थिक मदत करण्याची वेळ येणार आहे. त्यामुळे खर्चाचे नियोजन नीट करणे गरजेचे आहे. नवीन वाहन खरेदी, घर बांधकाम किंवा घरातील मोठ्या वस्तूंच्या खरेदीसाठी हा महिना तुमच्यासाठी योग्य असणार आहे. तीन. कुटुंब आणि नातेसंबंध. कुटुंब आणि नातेसंबंधाच्या बाबतीत डिसेंबर महिना समाधानकारक असणार आहे. कुटुंबियांसोबतचे नाते अधिक घट्ट होईल. घरातील वडीलधाऱ्यांचे आरोग्य आणि कल्याण याकडे विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत सहलीचे नियोजन केल्यास एकमेकांशी चांगले संवाद साधण्यास मदत होणार आहे. काही जुन्या वादांचा निकाल लागणार आहे, ज्यामुळे कुटुंबात शांतता नांदणार आहे.
कुटुंबातील सदस्यांसोबत मनमोकळ्या गप्पा मारल्यास त्यांच्या अपेक्षा आणि तुमचे निर्णय यामध्ये समतोल साधता येणार आहे. विवाहित व्यक्तींना त्यांच्या जोडीदारासोबत अधिक वेळ घालवण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला एकमेकांच्या भावना आणि गरजांना समजून घेण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे, तरच तुमच्या नात्यांमध्ये गोडवा राहणार आहे. चार. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टिकोनातून डिसेंबर महिना तुमच्यासाठी मिश्र फलदायी राहणार आहे. जुने विकार किंवा आरोग्याशी संबंधित समस्या पुन्हा उद्भवणार आहेत. विशेषतः ज्यांना रक्तदाब, मधुमेह किंवा सांधेदुखीच्या समस्या आहेत त्यांना सावध राहावे लागणार आहे. आहाराच्या बाबतीत सतर्क राहणे आवश्यक आहे. जास्त तिखट, तेलकट आणि बाहेरचे अन्न खाण्याचे प्रमाण कमी ठेवा. व्यायाम, योग आणि ध्यान यावर भर दिल्यास तुम्ही तणावमुक्त राहणार आहात. मानसिक आरोग्याला प्राधान्य द्या, कारण कामाच्या ठिकाणी ताणतणाव वाढणार आहे. आत्मसंयम आणि सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला मानसिक स्थैर्य प्रदान करेल. पाच. प्रेम आणि व्यक्तिगत जीवन. प्रेमसंबंध आणि व्यक्तिगत जीवनाच्या बाबतीतही हा महिना महत्त्वाचा ठरणार आहे. प्रेमसंबंधात असणाऱ्या लोकांसाठी हा महिना थोडासा चढ उतारांचा असणार आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी संवाद साधताना संयम बाळगावा लागणार आहे. काही वेळा गैरसमजामुळे वाद होण्याची शक्यता आहे, पण संवादावर भर दिल्यास नात्यात सुधारणा होणार आहे. एकटे असलेल्या व्यक्तींना नवीन प्रेमसंबंध सुरू करण्यासाठी अनुकूल वेळ असणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनिवडी जुळणारा जोडीदार भेटणार आहे, परंतु निर्णय घाईघाईने घेऊ नका. नात्याला परिपक्व होण्यासाठी वेळ द्या. विवाहित व्यक्तींना त्यांच्या जोडीदारासोबत काही महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करावी लागणार आहे. एखाद्या गोष्टीवर ताण जाणवत असेल तर ती वेळेवर स्पष्ट करा, अन्यथा गैरसमज निर्माण होऊ शकतात. या काळात तुम्हाला एक छानशी गुड न्यूज मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदचे वातावरण राहणार आहे. नवीन पाहुणा येण्याचे योग आहेत. सहा. शैक्षणिक आणि वैयक्तिक विकास. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना सकारात्मक असणार आहे. तुम्हाला तुमच्या परिश्रमाचे योग्य फळ मिळणार आहे. परीक्षा किंवा स्पर्धात्मक क्षेत्रात तुम्हाला चांगले यश मिळणार आहे. ज्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशी जायचे आहे त्यांना चांगल्या संधी प्राप्त होणार आहेत. वैयक्तिक विकासाच्या दृष्टीने तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि नवीन कौशल्य शिकण्याचा उत्साह असेल. महत्त्वाचे ग्रहयोग आणि त्यांचा प्रभाव. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये गुरु आणि शनी यांच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात महत्त्वाचे बदल घडतील. हे ग्रहयोग तुम्हाला संयम, प्रगल्भता आणि निर्णयक्षमतेकडे नेतील. शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे प्रेमसंबंध आणि कलाक्षेत्रातील लोकांना लाभ होणार आहे. राहू केतूच्या हालचालींमुळे काही वेळा मानसिक अस्थिरता जाणवेल, पण योग्य दृष्टिकोन ठेवून तुम्ही या परिस्थितीवर मात करू शकता.
विशेष सल्ला. एक, सकारात्मकता जपा. कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आव्हानांचा सामना करताना आत्मविश्वास महत्त्वाचा ठरणार आहे. दोन, नवीन संधींचे स्वागत करा. तुम्हाला काही नवीन अनुभव आणि संधी मिळतील, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात महत्त्वपूर्ण निर्णय घ्यावे लागतील. तीन, आर्थिक नियोजन करा. अनावश्यक खर्च टाळा आणि गुंतवणुकीचे योग्य नियोजन करा. चार, आरोग्याकडे लक्ष द्या. शरीर आणि मन दोन्हीच्या आरोग्याला प्राधान्य द्या. डिसेंबर दोन हजार चोवीस हा कर्क राशीच्या जातकांसाठी महत्त्वाचा महिना ठरणार आहे. हा काळ तुम्हाला तुमच्या जीवनातील वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये सुधारणा करण्यासाठी प्रोत्साहन देईल. योग्य नियोजन, मेहनत आणि संयम यांच्या जोरावर तुम्ही सर्व आव्हानांवर मात करून पुढे जाल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.